नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण एका महत्त्वपूर्ण टॉपिकवर हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओचं थंबनेल बघितल्यावर तुम्हाला समजलंच असेल, स्वारगेट अत्याचार. पुण्यामध्ये स्वारगेट येथील घडलेल्या घटनेबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेणार आहोत की त्याची आत्ताची सध्याची लेटेस्ट अपडेट काय आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरणाला आता आठवडा पूर्ण होत आलाय. या प्रकरणातला आरोपी dattatray gade याला अटक केल्यानंतर त्याच्याबाबत अनेक नवनवीन खुलासे होत आहेत. आरोपी आणि पीडित तरुणी सहमतीने संबंध झाल्याचा दावा आरोपीचे वकील आणि कुटुंबियांकडून केला जात आहे. पीडितेने अत्याचार होत असताना आरडाओरडा का केला नाही या मुद्द्यावरून गाडे यांचे वकील त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतानाच आता पीडितेच्या जबाबात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आपण आरडाओरडा केला नसल्याचं पीडितेने पोलिसांना सांगितलं आहे. जेव्हा तिला प्रश्न केला गेला की तुझ्यावर हा अत्याचार होत असताना तू आरडाओरडा का केला नाही, कारण स्वारगेट येथे सकाळी जरी पहाटेचे साडेपाच जरी वाजता ही घटना घडली असेल तरी ते स्थानक, ते जे स्वारगेट बस स्थानक आहे ते नेहमी रहदारीचं, नेहमी गाड्या येण्याचं आणि कधीच निर्मनुष्य नसतं. तर मग अशा टायमाला जर तिने आरडाओरडा केला असता तर तिला वाचवता आलं असतं, तिचा अत्याचार होण्यापासून वाचलं असतं. पण तिने का आरडाओरडा केला नाही हा प्रश्न विचारल्यावर पीडितेने काय सांगितलंय हे मी तुम्हाला सांगते. हतबलेचा फायदा घेऊन नराधम dattatray gadeने तिच्यावर दोन वेळा अत्याचार केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. तसंच पीडितेला पैसे दिल्याच्या आरोपीच्या वकिलांनी केलेला दावा समलैंगिक असल्याचं त्यांचं पोलिसांना सांगणं, हे सगळे दावे खोटे ठरवणारे पुरावे पोलिसांच्या हाती लागले. त्यांच्यावर आधी दाखल असलेल्या गुन्ह्यामुळे आता आणि त्याच्या वकिलाच्या खोटेपणाचं पितळ उघड पडताना दिसतंय. अत्याचार होताना नक्की काय झालं त्याबाबत पीडितेने पोलिसांना दिलेला जबाब काय आहे आणि गाडे आणि त्यांच्या वकिलांचे दावे खोटे करणारे कोणते पुरावे पोलिसांच्या हाती लागलेत त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्याच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नराधम दत्ता गाडे याने पीडितेला कंडक्टर असल्याचं सांगत स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या बसमध्ये नेलं आणि तिच्यावर अत्याचार केले. पण यावरूनच आरोपी गाडे याचे वकील आणि त्याच्या कुटुंबियांनी दोघांमध्ये संबंध सहमतीने झाल्याच्या वावड्या उठवल्या होत्या.
तरुणी आधी बसमध्ये गेली, गाडे बसमध्ये गेला. बस ही आगारातच होती. आगारात म्हणजे स्वारगेट बस स्टेशनच्या आतमध्येच होती. तिथे खूप लोक होते. तिच्यावर अत्याचार होत होता, तर तिने आरडाओरडा का केला नाही असं गाडे यांच्या वकिलांनी आणि बायकोचं म्हणणं होतं. आता याबाबत पीडितेच्या जबाबात धक्कादायक माहिती समोर आली आहे. कंडक्टर असल्याचं सांगत फलटणला जाणारी बस दुसरी आहे असं गाडेने पीडितेला सांगितलं. यामुळे ताई ताई म्हणत तिला शिवशाही बसकडे घेऊन गेला. तरुणीने बसमध्ये कोणीच नसल्याचं विचारल्यानंतर सगळे झोपले, आत जाऊन मोबाईलची टॉर्च मारून बघ असं गाडे यांनी त्या पीडित तरुणीला सांगितलं. त्याच्यावर विश्वास ठेवून तरुणी बसमध्ये चढल्यानंतर गाडेही तिच्या मागोमाग बसच्या आत गेला. बसचा मुख्य दरवाजा प्रवासी आणि प्रवासी आणि बसच्या ड्रायव्हरचा मध्ये असलेला दरवाजा. शिवशाही बसमध्ये दोन दरवाजे असतात, एक एंट्रन्सला असतो जेव्हा आपण बसमध्ये चढतो आणि त्यानंतर ड्रायव्हर आणि मागे पॅसेंजर असतात, त्या दोघांच्या मध्ये जो गॅप असतो तिथे एक दरवाजा असतो. असे दोन्ही दरवाजे त्या dattatray gade याने बंद केले. पीडितेने बसमध्ये कोणीच नसल्याचं पाहून खाली उतरण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा नराधम dattatray gade याने तिला जबरदस्ती बसच्या सीटवर ढकलून ढकलून दिलं. तरुणीने मदतीसाठी आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण बसच्या काचा बंद असल्याने याबद्दल कोणालाच कळलं नाही. तरुणीने आरडाओरडा करू नये म्हणून dattatray gade याने तिचा गळा दाबला आणि तिला जीवे मारण्याची धमकी दिली. या सगळ्यामुळे तरुणी प्रचंड घाबरली. आपल्याला जिवंत सोडावं यासाठी ती गाडेकडे याचना करू लागली. याचाच फायदा घेऊन गाडेने तिच्यावर अत्याचार केला. त्या तरुणीला कुठल्याही परिस्थितीत आपला जीव वाचवायचा होता, त्यामुळे सुरुवातीला आरडाओरडा केल्यानंतर पीडितेचा प्रतिकार कमी झाला. काय करायचं ते कर, फक्त मला जिवंत सोड, मला मारू नकोस, अशीच याचना ही पीडिता dattatray gade याच्याकडे करत होती. यामुळे नराधम गाडेचं चांगलंच फावलं आणि त्याने दुसऱ्यांदाही तिच्यावर अत्याचार केल्याचं आता पीडितेच्या जबाबात स्पष्ट झालंय. त्यामुळे जीव वाचवण्यासाठी पीडितेच्या हतबलतेचा गैरफायदा गाडे याने घेतला असं समोर आलेलं आहे. त्याच्या गाडे याच्या वकिलांचा आणि कुटुंबियाचा दावा हा फक्त त्याला वाचवण्याचा प्रयत्न असल्याचंही बोललं जातंय. यासोबतच गाडीची सगळी कुंडी आता पोलिसांच्या तपासात बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. या गाड्यावर या आधी देखील दाखल असलेल्या सात गुन्ह्यांची माहिती समोर आल्यावर त्याने याआधी अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती दिली जाते. त्याने याआधी एका महिलेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या महिलेने घाबरून हे प्रकरण पुढे नेलं नाही.
या पीडितेने dattatray gade विरुद्ध फक्त चोरीची तक्रार दिली होती अशी माहिती आता पोलीस तपासात समोर आलेली आहे. गा-, गाडे दिवसभर आपल्या गुनाड या गावी थांबून तो रात्री पुण्यात शिवाजीनगर, शिरूर स्वारगेट एस टी स्टँडवर महिला सा-, सावस हिरायची अशी कबुली त्याने याआधी पोलिसांना दिली आहे. यापूर्वीही स्वारगेट पोलिसांनी जानेवारी महिन्यात मोबाईल चोरीच्या संशयातून स्वारगेट स्टँडवरून चौकशीसाठी dattatray gade याला ताब्यात घेतलं होतं, पण तेव्हाही त्याचे घरचे त्याच्या पाठीशी उभे राहिल्याचं सांगितलं जातंय. त्याच्यासोबत स्वतःचा बचाव करण्यासाठी आरोपी गाडेने आपण समलैंगिक असल्याचं पोलिसांना सांगितलं होतं. तो समलैंगिक संबंध ठेवून पैसेही कमवायचा असंही याआधी उघड झालं होतं. आता ससून रुग्णालयात गाडेच्या लैंगिक क्षमता चाचणी अहवाल पॉझिटिव्ह आल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. तसंच dattatray gadeने पीडितेसोबत संबंध ठेवण्यासाठी तिला साडेसात हजार रुपये दिले. तिथे तिचा एजंटही होता. या दोघांमध्ये पैशाचा वाद झाला आणि त्यामुळे तिने अत्याचाराचे आरोप केल्याचं गाडेच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं होतं. पण आता गाडेच्या वकिलांचा हा दावा फोड ठरणारा भक्कम पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय. कुठलाही कामधंदा न करणाऱ्या गाडेकडे इतके पैसे आले कुठून याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी त्याचे बँक अकाउंट, डिजिटल व्यवहार, ऑनलाईन पेमेंट या सगळ्याची सखोल चौकशी केली. dattatray gadeच्या मोबाईलमधून कोणाकोणाला पैसे ट्रान्सफर करण्यात आले, संबंधित तरुणीला पैसे देण्यात आले का, या सगळ्याचा तपास पोली-, पोलिसांनी केला. तेव्हा ह्या घटनेपूर्वी आरोपी dattatray gade याच्या खात्यावर फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये असल्याचं समोर आलंय. तसंच गेल्या तीन महिन्यापासून त्याच्या खात्यावर इतकेच पैसे असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे त्याने पीडितेला साडेसात हजार रुपये दिल्याचा दावा जो त्याच्या वकिलांनी केलेला आहे तो संपूर्णपणे खोटा आहे हे सिद्ध झालंय. तसंच तरुणी आरोपीच्या संपर्कातही नव्हती हे सुद्धा तपासात निष्पन्न झाले. इतकंच नाही तर गाडेच्या विकृतीचे आणखी काही पुरावे पोलिसांच्या हाती लागल्याचं सांगितलं जातंय. सराईत गुन्हेगार असलेला dattatray gade Shirur परिसरात एका लॉज लॉज बाहेर लपून बसायचा. तिथं विवाहबाह्य संबंध असलेल्या महिलांना तो हेरायचा. या महिलांचे लॉजमध्ये येता जातानाचे व्हिडिओ तो लपून शूट करायचा. त्यानंतर या महिलांना गाडे एक एकट्यात गाठायचा आणि हे व्हिडिओज दाखवून तो त्या महिलांना ब्लॅकमेल करायचा. हे करतानाच तो त्यांच्याकडे संबंध ठेवण्याची मागणी देखील करायचा आणि आपल्या कुटुंबियांची बदनामी व्हायला नको म्हणून या विवाहबाह्य संबंध असलेल्या महिला गाडे विरोधात तक्रार देण्यासाठी पुढे यायच्या नाहीत. हेच लक्षात आल्यानं गाडेचा आत्मविश्वास वाढला आणि तो सातत्याने असे प्रकार करत राहिल्याचेही पोलिसांकडून सांगितलं जातंय. एका मागोमाग एक होणारे हे सगळे खुलासे लक्षात घेतल्यानंतर नराधम दत्ता गाडे हा किती क्रूर आणि आणि विकृत मानसिकतेचा होता याचा अंदाज येतोय. त्यामुळे त्याच्या विरोधात सबळ पुरावे गोळा करून त्याला कठोरातली कठोर शिक्षा देण्यासाठी आता पोलीस प्रयत्न करतायत. दरम्यान आता आरोपी गाडे याची डी एन ए टेस्टही होणार आहे. आरोपीच्या डी एन ए टेस्टच्या साठी रक्त आणि केस फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले. आरोपी विरुद्ध पोलिसांना सबळ पुरावे मिळाले. फक्त बसची फॉरेन्सिक चाचणी करून त्यात पोलिसांना पुरावे मिळाल्याचं सांगितलं जातंय. पण इतकं सगळं असूनही अजूनही दत्ताच्या घरचे आणि त्याची बायको आणि त्याचे वकील त्याचा बचाव करताना दिसत असल्याने संताप व्यक्त केला जातो. या सगळ्या प्रकरणातून तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला तु ह्या व्हिडिओबद्दल आणि मी ह्या दिलेल्या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? मित्रांनो, जशी मी तुम्हाला माहिती सांगते त्याचप्रमाणे मला देखील कुठून तरी माहिती ही मिळालेली आहे आणि त्याच तीच माहिती जमा करून मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर या माहितीबद्दल आणि या संपूर्ण स्वारगेट पुणे येथे घडलेल्या प्रकरणाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्ताच एक नवीन आनंदाची बातमी अशी की माझं चॅनल हे फुल्ली मॉनिटाईज झालेलं आहे, पण दहा डॉलर झाल्याशिवाय मी गुगल ॲड्स पिनसाठी अप्लाय करू शकत नाही. तुमचा सपोर्ट राहिला तर हे डॉलर दहा डॉलर देखील मी नक्कीच लवकरच कमवून गुगल ॲड्स पिनला अप्लाय करेल. असाच सपोर्ट करत राहा, पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.